स्वामी समर्थांच्या या पाच ओव्या म्हणा, तुम्हाला नोकरी, पैसा, सुख, शांती, वैभव, आरोग्य हे सगळं तुम्हाला मिळेल. तर हा जो उपाय आहे हा पाच ओव्या आपण म्हणायच्या आहेत आणि त्याचा तुम्ही अनुभव घ्या. आज आपण अशा पाच ओव्या जाणून घेणार आहोत ज्या दररोज म्हटल्यास तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी, बेरोजगारी, पैशाची चणचण पैशाची चणचण, घरातील तणाव सगळं दूर होऊन जाईल आणि त्याचबरोबर मिळतो आत आत्मिक शांतता, स्वामींचा आशीर्वाद आणि सुख समृद्धीचा वर्षाव. तर स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्वामी समर्थ हे नाव म्हणजे केवळ संत नाही, तर ते आहेत दत्तात्रयाचे, श्री दत्तात्रयांचे अंशावतार. हे सर्वसामान्य माणसाच्या दुःखावर उपाय करणारे, मनातील प्रश्नाचे उत्तर देणारे आणि श्रद्धेच्या जोरावर घडवणारे संत आहेत. स्वामी समर्थांनी आपलं पूर्ण आयुष्य भक्ताच्या उद्धारासाठी खर्च केलेलं आहे. म्हणूनच आजही त्यांच्या नावात आणि ओव्यात अशी शक्ती आहे जी तुमचं नशीबही बदलू शकेल. तर अशा आपण पाच ओव्या आज पाहणार आहोत. तर ह्या पाच ओव्या का म्हणाव्यात? तर या पाच ओव्या म्हणजे स्वामींच्या कृपेचं द्वार उघडण्याची एक गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल, घरात पैशाची तंगी असेल, सतत तणाव, चिंता, अशांती वाटत असेल तर या ओव्या तुमच्यासाठी आहेत. फक्त रोज सकाळी किंवा संध्याकाळी मन लावून या ओव्या म्हणायच्या आहेत. तर त्यातली पहिली ओवी आहे जय जय स्वामी समर्थ माझे काज करी तू समर्थ. ही पहिली ओवी आहे. ही ओवी म्हणताना स्वतःला पूर्णपणे स्वामींच्यावर सोपवायचं आहे आणि ह्या श्रद्धेने आपण ही ओवी म्हणायची आहे. तुमच्या सर्व सर्व दुःखावर हा पहिला उपाय आहे आणि अशी ही पहिली ओवी आहे. दुसरी ओवी आहे नाही रे देवा मजदारी स्वामी पाठीशी उभा भारी. ही दुसरी ओवी आहे. ही ओवी बो बेरोजगारासाठी अमोघ आहे. व्याप स्वामींच्यावर श्रद्धा ठेवा, नोकरीचा मार्ग नक्की खुलेल. तिसरी जी ओवी आहे ही दारिद्र्य दूर करण्यासाठी आहे. तर पैशाची अडचण, कर्ज, चणचण हे सगळं दूर होतं. दारिद्र्य हरतू रे स्वामी घरात सुख संपत्ती आणि. ही तिसरी ओवी आहे आणि ही तिसरी ओवी आपण म्हटल्यानंतर पैशाची अडचण, कर्ज, चणचण सगळं दूर होईल. चौथी ओवी आहे ही मनाची शांतता हवी असेल तर ही ओवी आपण मनापासून म्हणायची आहे आणि ह्या ओवीनं आप म्हटल्यानंतर आपल्याला मनाला मानसिक शांती मिळेल. मनाचे तू समजून घेसी, वेदनेवर तू फुंकर देसी, ही प चौथी ओवी आहे. त्यानंतर पाचवी ओवी जी आहे ते जीवनात वाटा बंद झाल्यासारखा वाटत असतील तर तुम्हाला सर्व मार्ग मोकळे होतील. तर अडथळ्याची माळ तुटे, स्वामी कृपेने मार्ग फुटे. जीवनात वाटा जर बंद झाल्या असतील तर ही ओवी म्हणायची. अशी म्हणायची सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी ह्या ओव्या म्हणायच्या आहेत. एक दिवा लावा, स्वामींचा फोटो समोर ठेवा, शांत चित्ताने प्रत्येक ओवी पाच वेळा म्हणा. दररोज हे केल्याने मनशांती, मार्गदर्शन आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. अशा अशा प्रकारे ह्या ओव्या आहेत. शेकडो लोकांनी शेकडो लोकांनी या ओव्या म्हणण्याने नवीन नोकऱ्या मिळवल्या, व्यवसायात यश मिळवलेलं आहे, अनेक संकटापासून बाहेर पडलेले आहेत. श्रद्धा हवी, सातत्य हवे. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या मागे उभे असतात. फक्त आपण मनापासून त्यांना हाक मारली पाहिजे. अशा स्वामी समर्थांच्या या पाच ओव्या रोज म्हणायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या एक नवा चमत्कार. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.